तर बघा काय बातमी आहे, आता पहिलीपासूनच इंग्रजीबरोबर हिंदीही सक्तीची. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात यंदापासून अंमलबजावणी. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून म्हणजे यंदापासूनच अंमलबजावणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या नवीन धोरणानुसार आता पहिलीपासून मराठी, इंग्रजीबरोबरच हिंदी भाषाही सक्तीची करण्यात आली आहे. नव्या राष्ट्रीय धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमात भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आले असून इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीच्या असतील. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार यामुळे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तराऐवजी पायाभूत स्तर, पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक हे शब्द वापरण्यात येणार आहेत. नव्या राष्ट्रीय धोरणानुसार 10+2+3 ऐवजी आता 5+3+3+4 असा शैक्षणिक आकृतीबंध राहणार आहे. अंमलबजावणी कशी होणार तर इयत्ता 2025-26मध्ये इयत्ता पहिलीसाठी CBSE pattern राहणार आहे. नंतर 26-27 दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी, नंतर 2027-28मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि 11वी आणि 2028-29मध्ये आठवी, दहावी आणि 12वी अशी राहणार आहे. त्यानंतर पारंपरिक 10-2-3 ऐवजी 10-2-3 ऐवजी 5-3-3-4 रचना. पायाभूत स्तर वय 3 ते 8 वर्ष, बालवाटिका 1, 2, 3, तसेच इयत्ता पहिली व दुसरी, पूर्वतयारी स्तर वय 8 ते 11 वर्ष, इयत्ता तिसरी ते चौथी व पाचवी आणि पूर्व माध्यमिक स्तर वय 11 ते 14, इयत्ता सहावी ते आठवी आणि माध्यमिक स्तर वय 14 ते 18, इयत्ता नववी ते 12वी. अभ्यासक्रम आराखड्यांना समितीची मान्यता. बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याबाबत महिला व बालकल्याण विभागाच्या सहमतीने स्वतंत्र निर्णय जारी करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या मान्यतेनुसार NCERTने तयार केलेल्या पाठ्यपुस्तकाचा आवश्यक बदलाचा उपयोग केला जाणार असून यात बालभारती व राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेची महत्त्वपूर्ण भूमिका असणार आहे. या धोरणानुसार पायाभूत साक्षरता, अनुभवाधिष्ठित शिक्षक मूल्याधारित अभ्यासक्रम, समग्र मूल्यांकन आणि शिक्षण प्रशिक्षण यावर विशेष भर दिला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.